आतमध्ये फक्त कौटुंबिक सदस्य, बाकीचे कोणीच आतमध्ये जाऊ नका. सर्वांनी बाहेर यायचंय. बॅरिकेडच्या आतमध्ये कोणीही त्या निमित्तानं जाऊ नये ही माझी नम्रतेची विनंती असणार आहे. श्री क्षेत्र हिवरे गावच्या पवित्र भूमीमध्ये आपला सर्वांचा आदर्श व्यक्तिमत्व, आपला सर्वांचा आधारवड, आपला सर्वांचा नेता,
ए पाठीमागे जरा ढकलू नका, इकडे गरम आहे.
साहेब ज्या दवाखान्यामध्ये उपचार घेत होते ते आपल्या सर्वांचं युनिकेअर हॉस्पिटल चाकण या ठिकाणी खूप साऱ्या मंडळींनी गर्दी केली. अख्खी रात्र त्या निमित्तानं हाय उकळून रडणारे कार्यकर्ते, पदाधिकारी, या सर्वांना दुःख अनावर झालं आणि आपल्या साहेबांना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण सारी मंडळी या निमित्तानं उपस्थित आहोत. समोर बॅरिकेडच्या आतमध्ये ज्या मंडळींचं काम असणार आहे त्यांनी फक्त थांबायचं, बाकी सर्वांना विनंती आहे बाहेर निघून यायचं आहे, कोणीच थांबू नका आतमध्ये. शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्काराचा हा असणारा कार्यक्रम शासकीय मानवंदना देऊन या निमित्तानं होणार आहे. सर्वांना विनंती आहे, कोणाचे नाव घ्यायला लावू नका, सर्वांना विनंती आहे बाहेर या बरं. फक्त कौटुंबिक सदस्य थांबा. शासकीय मानवंदना त्या निमित्तानं द्यायची आहे. माझी साऱ्या मंडळींना विनंती असणार आहे, भावे भाऊ सगळ्यांना बाहेर घ्या, गुलाबजी सगळ्यांना बाहेर घ्या, किंवा तिकडे बाजूला कोपऱ्यामध्ये स्थानापन्न व्हा. सर्वांनी बाजूला व्हायचं. विनंती असणार आहे. सर्वांना विनंती आहे, फक्त कौटुंबिक सदस्य त्या निमित्ताने थांबतील. अशोक ना, सगळ्यांना बाहेर घ्या. सगळ्या मंडळींना त्या निमित्तानं त्या ठिकाणी देशाचे माजी संरक्षण मंत्री आणि देशाचे माजी कृषी मंत्री सन्माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन या निमित्ताने या ठिकाणी झालेलं आहे. उपस्थित सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्या, कुणीच उभे राहू नका. समोरची सुद्धा खूप सारी मंडळी त्या निमित्तानं आतमध्ये बॅरिकेडच्या आतमध्ये उभी आहेत, त्याही मंडळींना विनंती आहे की आपण साऱ्या मंडळींनी बाजूला व्हायचं आहे. शासकीय इतमामामध्ये त्या निमित्तानं असणारा हा अंत्यसंस्कारांचा अंतिम सोहळा त्या निमित्तानं संपन्न होणार आहे. शासकीय मानवंदना त्या निमित्तानं दिली जाणार आहे आणि हा सारा सोहळा, अंतिम सोहळा साऱ्या मंडळींना त्या निमित्तानं पाहता यावा यासाठी आपल्या उभे राहण्यामुळे कोणाला अडचण होणार नाही याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यायची आहे. समोरची मंडळी खाली बसा ना.
समोरच्या बाजूला बॅरिगेटच्या असणाऱ्या पुढच्या पूर्वेच्या बाजूला त्या निमित्तानं खूप सारी मंडळी उभी आहेत. प्रदीप भाऊ पिंगर साहेब, आपल्याला विनंती आहे, सगळ्यांना बाहेर करा. सावकार साहेब, वडगाव साखरेचे आदर्श सरपंच हंबीरराव, आपल्याला विनंती आहे की आपण खाली बसून घ्यायचं आहे. आपल्या सर्व सहकार्यांना त्या निमित्तानं सांगायचं, आपण सर्वांनी खाली बसून घ्यावं.
चला बस आता, कोण नका देऊ.